Hello friends, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सव्वीस मे. आजच्या दिवसापर्यंतचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की विद्यार्थी मित्रांनो एक लाईक करीत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणते विमानतळ हे झिरो वेस्ट टू लँडफिल मान्यता प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ ठरले आहे? तर राईट आन्सर आहे तिरुवनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळ हे योग्य उत्तर असेल. तिरुवनंतपुरम ही केरळची कॅपिटल आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे कार्यकारी मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शील नागू. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश रवी विजयकुमार मलिमत चोवीस मे रोजी निवृत्त झाले. न्यायमूर्ती शील नागू यांची दोन हजार अकरा रोजी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश आणि दोन हजार तेरा रोजी स्थायी न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, अलीकडे चर्चेत असलेली R twenty one matrix M लस ही कोणत्या आजाराशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे मलेरिया या आजाराशी संबंधित आहे. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने रोगाचा सामना करण्यासाठी आफ्रिकेला R twenty one matrix M malaria लस निर्यात करण्यास सुरुवात केली आहे. ही लस ऑक्सफर्ड विद्यापीठाने सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने विकसित केली आहे. मलेरिया हा प्लाझ्मोडियम परजीवीमुळे होणारा एक जीवघेणा रोग आहे. हा रोग संक्रमित मादी ॲनोफिलिस डासांच्या चाव्याद्वारे मानवांमध्ये पसरतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, अलीकडेच कोणत्या देशाने दंड अभ्यास आयोजित केला? तर राईट आन्सर आहे चीन या देशाने हा दंड अभ्यास आयोजित केला. तैवानला घाबरवण्यासाठी चीनने हा युद्धाभ्यास आयोजित केलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, ओडिसाच्या पंधरा वर्षीय वेटलिफ्टर प्रतिस्मिता भोईने किती किलो वजनी गटात विश्वविक्रमासह सुवर्णपदक पटकावले? तर राईट आन्सर आहे चाळीस किलो हा जो प्रवर्ग आहे, वजनी गट आहे, यामध्ये सुवर्णपदक पटकावलं आहे. क्वेश्चन क्रमांक सहा, कोणत्या भारतीय वंशांच्या प्राध्यापकाला शॉ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे श्रीनिवास कुलकर्णी यांना विद्यार्थी मित्रांनो शॉ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या भारतीय वंशाचे प्रोफेसर श्रीनिवास आर कुलकर्णी यांना खगोलशास्त्राच्या क्षेत्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण शोधांसाठी हा पुरस्कार देण्यात आला. दोन हजार चोवीसचा प्रतिष्ठित शॉ पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कुलकर्णी व्यतिरिक्त इतर शॉ पुरस्कार विजेते आहे स्वी ले then आणि स्टुअर्ट ऑर्किन आहेत. पुरस्कार स्वरूप आहे एक पॉईंट दोन दशलक्ष यू एस डॉलर. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर राईट आन्सर आहे एक आणि दोन, म्हणजेच रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना हा पुरस्कार जाहीर झाला.
मराठी नाट्यक्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या नाट्यकर्मींचा दरवर्षी नाट्य परिषदेच्या वतीने सन्मान केला जातो. यंदा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईच्या वतीने चौदा जून रोजी गो ब देवल पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. नाट्य परिषदेचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत प्रशांत दामले आणि प्रशांत जोशी डॉक्टर न अ बर्वे स्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. तसेच संजय देवधर यांना वि स खांडेकर नाट्य समीक्षा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, नेपाळमधून जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक कोण ठरली? याआधी आपण काय बघितलं होतं? सर्वात वयस्कर बघितलं होतं. आता सर्वात तरुण जी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक ए, काम्या कार्तिकेयन. सोळा वर्षीय काम्या कार्तिकेयन एव्हरेस्टवर यशस्वी चढाई केली आणि नेपाळमधून जगातील सर्वोच्च शिखर सर करणारी सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक ठरली. माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक मालवत पूर्णा, तेरा वर्ष अकरा महिने. काम्याने सातपैकी सहा खंडातील सर्वोच्च शिखरे सर केली आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, दक्षिण कोरिया, चीन आणि जपान देशाची त्रिपक्षीय शिखर परिषद कोठे होणार आहे? तर ती होणार आहे सेऊल या ठिकाणी. नेक्स्ट, नुकताच अमल क्लुनी महिला सक्षमीकरण पुरस्कार कोणत्या भारतीय महिलेला देण्यात आला? तर राईट आन्सर आहे आरती, उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, युएफा युरोप लीग फुटबॉलचे विजेतेपद जिंकणारा पहिला इटालियन संघ कोणता? तर तो आहे अटलांटा. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बारा, भगवान बुद्धांच्या आत्मज्ञानासाठी सिक्कीममध्ये साजऱ्या होणाऱ्या बौद्ध उत्सवाचे नाव काय? तर ते आहे सागा दावा. नेक्स्ट, कोणत्या राज्य सरकारने तेहतीस टक्के सरकारी कंत्राटी नोकऱ्या महिलांसाठी राखीव ठेवल्या आहेत? तर राईट आन्सर आहे कर्नाटक, कॅपिटल बंगळुरू. नेक्स्ट, जैविक विविधतेच्या कॉप सिक्स्टीन परिषदेच्या पक्षांची सोळावी बैठक कोणता देश आयोजित करेल? तर तो करणार आहे कोलंबिया. नेक्स्ट, शारजा चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर ते पटकावले आहे दिव्या देशमुख यांनी. यानंतर कालचे व्हिडिओतील जे प्रश्न आहेत त्यांची रिव्हिजन करूयात. पहिला प्रश्न आहे, जागतिक कासव दिन कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे तेवीस मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. क्वेश्चन क्रमांक दोन, I O C एलने भारताच्या पहिल्या प्रीमियम इंधन एक्स पी हंड्रेडची पहिली खेप कोणत्या देशाला निर्यात केली आहे? आन्सर आहे श्रीलंका. नेक्स्ट, प्रख्यात स्तंभलेखक आणि डॉक्टर दामोदर नेने यांचे नुकतेच वयाच्या ब्याण्णव वर्षी निधन झाले. ते कोणत्या टोपण नावाने ओळखले जात? राईट आन्सर आहे दादू मिया. नेक्स्ट, अमेरिकन अंतराळ संस्था नासाचे पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे डेव्हिड साल्वाग्निनी. नेक्स्ट, कोणता देश इंटरनॅशनल सोलर अलायन्समध्ये सामील होणारा नव्याण्णव देश ठरला? राईट आन्सर आहे स्पेन.
भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार चोवीस तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी भारत सरकारला लाभांश म्हणून किती कोटी हस्तांतरित करण्यास मान्यता दिली? ॲन्सर आहे दोन पॉईंट अकरा लाख कोटी. नेक्स्ट, अलीकडे चर्चेत असलेले सचिन सर्जेराव हे महाराष्ट्रीयन खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ॲन्सर आहे गोळाफेक. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? ॲन्सर आहे जेनी एरपेनबेक. Next, N S twenty five मिशनच्या क्रू सदस्यांपैकी कोण पहिला भारतीय अंतराळ पर्यटक बनला? ॲन्सर आहे गोपी थोटाकुरा. नेक्स्ट, मे दोन हजार चोवीसमध्ये श्रीलंकेतील भारतीय वंशाच्या तामिळांना दोनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ प्रसिद्ध झालेले पहिले स्टॅम्प कोणाला मिळाले? तर ते मिळाले आहे श्री रविशंकर यांना. Next, wild life institute of इंडियाच्या मते भारतात गंगा नदीतील डॉल्फिनची सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे उत्तर प्रदेश राज्य. दोन हजार प्लस या ठिकाणी डॉल्फिन आहेत. नुकतीच कोणत्या शहरामध्ये पहिली फ्लाइंग कार लॉन्च करण्यात आली? ॲन्सर आहे टोकियो. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्रातर्फे शांततामय सहजीवन आंतरराष्ट्रीय दिनानिमित्त कोणाची राजदूत म्हणून निवड झाली? तर ॲन्सर आहे हाजी सईद सलमान चिश्ती. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या राज्याने पर्यटनाला चालना देण्यासाठी मानसखंड एक्सप्रेस ही विशेष पर्यटन ट्रेन सुरू केली? ॲन्सर आहे उत्तराखंड. नेक्स्ट, जागतिक पॅराॲथलेटिक्स स्पर्धेत महाराष्ट्राच्या सचिन खिल्लारीने गोळाफेकमध्ये कोणते पदक जिंकले? सुवर्ण. आणि काल तुमच्यासाठी प्रश्न होता, I P एलमध्ये आठ हजार धावांचा पल्ला गाठणारा कोण पहिला फलंदाज ठरला? तर याचा आन्सर आहे विराट कोहली. तसेच आपणाला चालू घडामोडी पी डी एफ फाईल जर पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.